राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो फाडून त्यांचा अपमान केला असून त्यांच्या या कृत्याच्या निषेधार्थ जामनेर येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची भाजप कार्यालयापासून अंत्ययात्रा काढत नगर परिषद चौकात पुतळा दहन करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात येऊन जितेंद्र आव्हाड यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी जामनेर भाजपा तालुका अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, नगरसेवक जितेंद्र पाटील, आतिश झालटे, माजी उपनगराध्यक्ष शरद पाटील, माजी नगरसेवक दीपक तायडे, सुभाष पवार यांच्यासह असंख्य भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
मागे मागे मागे.
मोदींचं सरकार पुन्हा आलं तर संविधान बदलतील असा समाजात दिशाभूल करणारे खऱ्या अर्थानं संविधानाची पायमल्ली करताना आपल्याला दिसत आहे. संविधानाचे रचिते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अवमान जितेंद्र आव्हाड यांनी केला, त्यांच्या प्रतिमेचा अपमान केला, ती प्रतिमा फाडली, त्याचा सगळीकडे निषेध होतोय. माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी जामनेर तालुक्याच्या वतीने देखील आम्ही त्यांचा निषेध करतो. त्यांचा आज पुतळा जाळलेला आहे. खरं तर या व्यक्तीची तीही पात्रता नाही आहे ज्यांनी बाबासाहेबांचा इतका मोठा अपमान केला, त्यांच्यावर खरं तर ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल होतीलच, परंतु खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकर या देशाची प्रतिमा अत्यंतच म्हणजे एक अस्मिता आहे आणि त्या अस्मितेला धक्का जर पोहोचत असेल तर त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचाच गुन्हा दाखल झाला पाहिजे जितेंद्र आव्हाडांवर. ही मागणी मी भारतीय जनता पार्टी जामनेर तालुक्याच्या वतीनं करतो व त्यांचा निषेध व्यक्त करतो.